नमस्कार. आलो आँधारि म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे हे फक्त एका पुस्तकाचं नाव नाहीये, तर ही एका अशा स्त्रीच्या प्रवासाची कहाणी आहे जी ऐकून अक्षरशः थक्क व्हायला होतं. चला तर मग बेबी हालदार यांच्या या जबरदस्त आत्मचरित्रात डोकावून पाहूया. पण मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की एक घरकाम करणारी बाई जी रोज जगण्यासाठी संघर्ष करते, ती अचानक एक प्रसिद्ध लेखिका कशी काय बनते? चला, हा अविश्वसनीय बदल कसा घडला याचीच गोष्ट आज पाहूया. तर या प्रवासाची सुरुवात होते एका अत्यंत कठीण आणि खरं तर एका खूप असुरक्षित परिस्थितीतून. बेबी हालदार यांचं आयुष्य सुरुवातीपासनं संघर्षाने भरलेलं होतं. त्या स्वतः सांगतात की सतत डोक्यात एकच विचार असायचा की काम नाही मिळालं तर मुलांचं काय होणार, त्यांना काय खाऊ घालणार, त्यांना कसं वाढवणार. कल्पना करून बघा, एकटी आई म्हणून नोकरी शोधताना त्यांच्यावर किती मोठा दबाव आणि सततची चिंता असेल. आणि हा संघर्ष फक्त कामापुरता नव्हता. त्यांना एका अशा सामाजिक वातावरणाचा सामना करावा लागत होता जिथे सगळीकडून फक्त प्रश्नच होते. शेजारी टोचून बोलायचे, घरमालकाच्या मुलाची नजर वाईट होती आणि या सगळ्यात भर म्हणून एके दिवशी त्यांचं घरही पाडण्यात आलं, ज्यामुळे त्या रस्त्यावर आल्या. पण म्हणतात ना, प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर पहाट होतेच आणि बेबी यांच्या आयुष्यातही अशीच एक पहाट येणार होती. त्यांच्या आयुष्यात एका अशा व्यक्तीचा प्रवेश झाला ज्याने सगळंच बदलून टाकलं. तो एक निर्णायक क्षण होता. त्यांना ज्या घरी काम मिळालं ना, तिथले मालक एक खूप प्रेमळ वयस्कर गृहस्थ होते. त्यांनीच बेबीला सांगितलं की त्यांना तातुष म्हणायचा. तातुष म्हणजे वडिलांसारखी व्यक्ती. हा फक्त एक शब्द नव्हता, तर एका विश्वासाच्या नात्याची सुरुवात होती. आणि तातुश यांनी जे काही केलं ते खरंच अविश्वसनीय होतं. त्यांनी बेबीच्या मुलांना शाळेत घातलं, तिच्या आर्थिक अडचणी समजून घेतल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तिचं घर पाडलं तेव्हा तिला आपल्याच घरात आसरा दिला. जिथे समाज तिला प्रश्न विचारत होता, तिथे तातुष तिला सन्मान देत होते. आणि मग एक दिवस तातुष तिला जे म्हणाले ते शब्द तिच्या मनात कायमचे कोरले गेले. ते म्हणाले, हे समजून घे की मी तुझा बाप, भाऊ, आई, मित्र सगळं काही आहे. इथे तुझं कोणी नाही असं कधीच समजू नकोस. या शब्दांनी तिला फक्त आधार नाही, तर एक संरक्षक कवच दिलं. आणि इथूनच बेबी यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. आता हा प्रवास फक्त जगण्यासाठी नव्हता, तर स्वतःला शोधण्याचा होता, स्वतःचा आवाज शोधण्याचा. हे घडलंही खूप सहजपणे. तातुष यांच्या लक्षात आलं की बेबीला वाचनाची आवड आहे. त्यांनी आधी तिला एक पुस्तक वाचायला देऊन पाहिलं आणि जेव्हा त्यांना खात्री पटली तेव्हा त्यांनी तिच्या हातात एक पेन आणि एक वही दिली आणि तिला सांगितलं, तुझ्या आयुष्याची कहाणी लिही, रोज थोडी थोडी. आता हे ऐकून बेबीच्या मनात पहिला प्रश्न काय आला असेल? तोच, मी मी लिहू शकेन की नाही? ही जी स्वतःबद्दलची शंका होती ना, त्यामुळेच तिचं पुढचं यश अजूनच खास ठरतं. अर्थात तातुष यांचा पाठिंबा होता, पण म्हणून प्रवास सोपा झाला असं नाही. बाहेरचं जग तिला अजूनही त्रास देत होतंच आणि आतमध्येही एक संघर्ष सुरू होता.
म्हणजे बघा, एकाच वेळी दोन जगं होती तिच्यासमोर. एका बाजूला शेजारी कुजबुजत होते की ही बाई रात्री अपरात्री काय दिवे लावतेय, तर दुसऱ्या बाजूला तातुश होते, जे तिचं लिखाण मित्रांना पाठवून तिचं कौतुक करत होते. एका बाजूला असुरक्षितता होती, तर दुसरीकडे एक सुरक्षित घर होतं. आणि मग तातुश यांच्या एका मित्राने, जेठू यांनी तर कमालच केली. त्यांनी तिला असं काहीतरी सांगितलं ज्यावर तिचा विश्वासच बसला नसणार. त्यांनी तिच्या लिखाणाची तुलना थेट प्रसिद्ध बंगाली कादंबरीकार आशापूर्णा देवी यांच्याशी केली आणि म्हणाले, तू दुसरी आशापूर्णा देवी होऊ शकतेस. हे शब्द तिच्यासाठी खूप मोठे होते. आणि मग तो दिवस उजाडला, ज्या दिवसाची बेबीने कल्पनाही केली नव्हती. तिच्या संघर्षाचं, तिच्या लिखाणाचं फळ मिळण्याचा दिवस. विचार करा, एक सामान्य दिवस, कामात व्यस्त असताना अचानक कोलकात्याहून एक अनपेक्षित पॅकेट येतं. त्यात काय असेल, कोणी पाठवलं असेल, बेबीला काहीच कल्पना नसते. ती हळूच ते पॅकेट उघडते. आत एक मासिक असतं. ती उत्सुकतेने एक एक पान उलटायला लागते आणि अचानक तिची नजर एका पानावर खिळून राहते. त्या मासिकात मोठ्या अक्षरात छापलेलं असतं, आलो आँधारि, आणि त्याखाली नाव बेबी हालदार. तो क्षण होता जेव्हा एक घरकाम करणारी स्त्री खऱ्या अर्थाने एक लेखिका झाली होती. त्यानंतर जे झालं तो निव्वळ एक आनंदाचा सोहळा होता. ती धावतच मुलांना दाखवायला गेली. तिची मुलगी जेव्हा म्हणाली, आई, तुझं नाव पुस्तकात आलंय, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणीच आलं असेल. ती धावत तातुश यांच्याकडे गेली आणि कृतज्ञतेने त्यांच्या पाया पडली. तिच्या मेहनतीचं सार्थक झालं होतं. बेबी हालदार यांची ही कहाणी आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते की घनदाट अंधारात प्रकाश शोधण्यासाठी नेमकं काय लागतं? कधीकधी उत्तर आपल्या आत नसतं, तर आपल्या आजूबाजूला असतं. फक्त आपल्या आयुष्यातही असा कोणीतरी तातूश हवा, जो आपल्या आत लपलेला प्रकाश ओळखू शकेल.